नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे हिंदू नृसिंह विनायक नरेंद्र आणि आजचा महाराष्ट्र. मित्र हो, वक्ता सभेमध्ये एखादं विधान करतो, त्यामागचे संदर्भ, वक्त्याला नेमकं काय सांगायचं आहे हे नीट समजून घेतलं नाही तर मग घोटाळे होतात आणि त्याच्यातून नको ते कटू वादंग निर्माण होतं. असं मोदींच्या एका विधानावरून महाराष्ट्रात सध्या झालेलं आहे. पालघरजवळ वाढवण बंदराच्या भूमिपूजन समारंभाला मोदी आले होते आणि तेव्हा ते म्हणाले की मालवणला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला हे अतिशय वाईट झालं आणि त्याविषयी मी माफी मागतो, पण सावरकरांची वारंवार अपकीर्ती होते आहे, त्याविषयी महाराष्ट्रातले जे लोक आज पुतळा कोसळला म्हणजे महाराष्ट्र धर्माचा अपमान झाला असं म्हणतात, ते सावरकरांचा अपमान होतो त्यावेळेला गप्प का बसतात? या विधानावरून काँग्रेसचे अनेक नेते असं म्हणू लागलेले आहेत की मोदींनी शिवाजी महाराजांची सावरकरांशी तुलना केली हीच गोष्ट मुळात अत्यंत अपमानजनक, आक्षेपार्ह आहे. मोदींनी तुलना केलेली नाही. मोदींनी तुम्ही दोन न्याय लावता, सावरकरांना वेगळा न्याय, बाकीच्यांना वेगळा न्याय. जर तुम्हाला एखाद्याचा अपमान होतो याबद्दल राग येत असेल तर सावरकरांचा राहुल गांधी वारंवार अपमान करतात याविषयी तुम्ही एखादा तरी नापसंतीचा उद्गार कुठेतरी काढला पाहिजे. तो तुम्ही काढत नाही तेव्हा तुम्ही पक्षपाती आहात हे मोदींनी लक्षात आणून दिलं. आता शिवाजी महाराज आणि सावरकर यांची तुलना तर होऊ शकतच नाही, पण शिवाजी महाराज आणि सावरकर यांचा काही संबंध आहे का तेवढं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. मी परवा विश्राम बेडेकरांची आठवण सांगितली, त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनंतर या भारतानं निर्माण केलेला सगळ्यात मोठा महापुरुष म्हणजे सावरकर आहेत असं विश्राम बेडेकरांचं मत त्यांनी सुधीर फडक्यांना सांगितलं, ते मी परवा उद्धृत केलं.
आणखीन सावरकरांचा शिवाजी महाराजांची जी परंपरा आहे, शत्रूशी कसं लढावं, हिंदवी स्वराज्य कसं स्थापन करावं, लोकांमध्ये स्वदेशभक्ती कशी निर्माण करावी, नेता आणि अनुयायी यांच्यामध्ये ध्येयाविषयी एकवाक्यता कशी असावी, याविषयी शिवाजी महाराजांचं अनुकरण भारताच्या राजकारणामध्ये दोघांनी केले, टिळक आणि सावरकर. आपण आज सावरकरांनी काय केलं ते पाहणार आहोत. सावरकरांनी अहिंसेनं स्वराज्य मिळणार नाही, सशस्त्र क्रांती यानं स्वराज्य मिळेल असं सांगून सशस्त्र क्रांतीचं तत्त्वज्ञान आणि परंपरा निर्माण केली. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सर्वात अधिक त्याग सावरकरांच्या नावावर आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सर्वात अधिक पराक्रम सावरकरांच्या नावावर आहे. भारताचं स्वातंत्र्य संग्रामाचं जे धोरण, वाटचाल आहे ती पाकिस्तानच्या दिशेनं जायला लागली आणि याच्यामध्ये हिंदू हिताला फार मोठा धोका आहे असं जेव्हा सावरकरांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी हिंदुत्व ग्रंथ लिहिला आणि हिंदू हित कशात आहे, हिंदू हित आणि राष्ट्रहित हे कसं सारखंच आहे हे लोकांना सांगण्यासाठी आणि स्वातंत्र्य संग्राम भरकटत होता त्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी सावरकरांनी हिंदुत्व लिहिलं. मराठी कवितेमध्ये देशभक्ती हा जो नवा रस तो सावरकरांनी निर्माण केला. 1943मध्ये वासुदेव गोविंद मायदेव यांनी सावरकरांच्या कवितांचं संपादन करून एक संग्रह बाहेर काढला. त्यात त्यांनी असं म्हटलं की मराठीमध्ये स्वदेशाभिमानाच्या जेवढ्या कविता आहेत त्याच्यात गुणसंपन्नतेच्या दृष्टीनं सर्वाधिक गुण सावरकरांच्या कवितेला द्यावे लागतील. सावरकरांनी शिवाजी महाराजांवर काही कविता लिहिल्या आहेत का हो? लिहिल्या आहेत. शिवाजी महाराजांची आरती, या या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. शिवाजी महाराज हे देवा समान आहेत आणि त्यांची आरती करायला पाहिजे असं सांगून सावरकरांनी 1902मध्ये ते फर्ग्युसन कॉलेजला शिकत असताना ही आरती लिहिली. आता ती लता मंगेशकरनी गायल्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण 1902मध्ये फर्ग्युसन कॉलेजला आठवड्यातून एकदा भोजनापूर्वी ही कविता म्हटली जात असे.
1904मध्ये सावरकरांनी तानाजीचा पोवाडा लिहिला. धन्य शिवाजी तोरणगाजी, धन्यची तानाजी, प्रेमे आजी सिंहगडाचा पोवाडा गाजी. आणि 1906मध्ये त्यांनी बाजीप्रभू देशपांड्यांचा पोवाडा लिहिला. पोवाडे लिहिण्यामध्ये पोवाडे कसे म्हणावे याचं शास्त्र आहे, ते सगळं विकसित करण्यामध्ये सावरकरांचा मोठा हात आहे. पोवाडे लिहिताना साधारणपणे देवदेवतांना आवाहन केलं जातं की तुम्ही ऐकायला या. सावरकरांचा विशेष असा की बाजीप्रभूचा पोवाडा लिहिताना त्यांनी इतिहास काळात हिंदूंसाठी, हिंदू हितासाठी, राष्ट्रासाठी जे हुतात्मे झाले त्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही हा पोवाडा ऐकायला या. आणि स्वतंत्रता देवीला त्यांनी आवाहन केलं आहे, स्वतंत्रते भगवती या तुम्ही प्रथम सभे माझी, आम्ही गातसो श्रीबाजीचा पोवाडा आजी. असं म्हणून त्यांनी मग तानाजी, शिवाजी महाराज आणि सगळे जे वीर होऊन गेले त्या सगळ्यांना आवाहन केलं की तुम्ही ऐकायला या. सावरकर शिवाजी महाराजांवर पोवाडे लिहितात आणि ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गायले जात आहेत. हे जेव्हा टिळकांना कळलं तेव्हा टिळकांनी सावरकरांना गायकवाडवाड्यात पुण्याला बोलावलं आणि तिथे गणेशोत्सवात त्यांच्याकडून हे पोवाडे गाऊन घेतले. सावरकरांचं एक मंडळ होतं, त्या मंडळाला पोवाडे कसं म्हणायचं हे सावरकर शिकवत आणि कवी गोविंद शिकवत. आणि लहान लहान मुलं होती ती सगळी पुढे खूप मोठी झाली. आणि रायगडावर सावरकरांना घेऊन टिळक गेलेले आहेत आणि रायगडावर देखील शिवाजी महाराजांच्या या कविता सावरकरांनी म्हटलेल्या आहेत. ह्या कविता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गायल्या जात होत्या हे जेव्हा ब्रिटिशांचं लक्षात आलं आणि भारताची स्वातंत्र्य चळवळ त्यामुळे अशी देशभक्तीने प्रस्फुरित होऊन आक्रमक होते हे जेव्हा ब्रिटिशांच्या लक्षात आलं तेव्हा ब्रिटिशांनी 1911च्या सुमारास मला वाटतं या पोवाड्यांवर बंदी आणली. ती बंदी काँग्रेसचं पहिलं सरकार स्थापन झालं त्यांनाही उठवता <coughs> आली नाही. ही बंदी पुढे 1938ला उठली. पण पुणे नभोवाणीवरून सावरकरांच्या पोवाड्यांचं आणि कवितांचं वाचन व्हायला 1964 साल, 64 वर्ष उगवावं लागलं.
सावरकरांची कविता ही भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा एक भाग आहे. त्यांच्या एका खंडकाव्याचं मला आता नीट नाव आठवत नाही, विरहोश्वास किंवा असं काहीतरी असेल, ते मला वाटतं भायखळ्याच्या कारागृहात होते आणि तिथे त्यांना ही बातमी देण्यात आली की तुमची 50 वर्षाची शिक्षा कायम झाली, हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयानं ती कायम केलेली आहे. त्याला 50 वर्ष आपण आता काय करायचं कारागृहात, म्हणून सावरकरांनी त्या 24 तासामध्ये मनामध्ये जे विचार आले, संपूर्ण जग, जगाची उत्पत्ती, जगातले मोठमोठे क्रांतिकारक, इतिहास आणि या सगळ्यातून स्फूर्ती घेत आणि सगळ्यात शेवटी मग त्यांना राहवलं नाही, मन असंतुलित झालं. तेव्हा तुकारामाचे अभंग म्हणून त्यांनी मनाला शांतता कशी मिळवली हे सगळं त्या खंडकाव्यामध्ये आहे. सावरकरांच्या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे, सावरकरांनी असं म्हटलं आहे की अंदमानमध्ये खूप माझे हाल झाले, पण दोन आणि अनेकांनी, मी ब्रिटिशांना आवडत नाही म्हटल्यानंतर अनेकांनी माझ्याशी संबंध कमी केले, पण अंदमानात दोन गोष्टींनी माझ्याशी संबंध कधी तोडले नाहीत. एक म्हणजे निद्रा आणि दुसरं म्हणजे कविता. मी पडल्याबरोबर मला झोप लागत असे आणि मला कविता, चांदोबा त्यांना एकदा असा दिसला आकाशात, त्याच्यावर पण कविता आहे, पायातल्या बेडीवर पण कविता आहे. तेव्हा सावरकरांची कविता ही, सावरकरांच्या कवितेचं वैशिष्ट्य काय आहे, स्वातंत्र्य संग्रामाशी संबंधित असं. त्या कवितेमध्ये सावरकरांनी भिंतीवर कविता लिहिली आहे, ती कविता मुखोद्गत केली आहे. जे सुटणारे बंदी आहेत त्यांच्याकडून ती मुखोद्गत करून घेतली आहे. ते बंदी बाहेर पडल्यानंतर सावरकरांच्या मोठ्या भावाला भेटून त्यांनी ती कविता म्हणून दाखवली आहे आणि त्यांनी ती छापली आहे. याच्यातून सावरकरांनी काय दाखवलं? सावरकरांनी हिंदूंची जी सृजनशीलता आहे, सृजनशक्ती आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यावर ब्रिटिश कधीही दडपण आणू शकत नाही, त्या दाबू शकत नाहीत. तुरुंगाच्या भिंती फोडून आम्हाला जे काही म्हणायचे, आमच्या इच्छा, आशा, आकांक्षा ते आम्ही बाहेर पाठवू शकतो आणि लोकांपर्यंत आम्हाला जे काही म्हणायचे स्वातंत्र्याचे उद्गार आम्ही लोकांपर्यंत पोचवू शकतो. असं केवढं तरी मोठं आव्हानात्मक भाष्य सावरकरांच्या कवितेमध्ये आहे. सावरकर त्या अर्थानं महाकविता आहेत. तुम्हाला कदाचित माहिती असेल की सावरकर लंडनला जे गेले तर ते एक शिष्य पंडित श्यामजी कृष्ण वर्मा त्यांनी शिष्यवृत्त्या घोषित केल्या होत्या आणि लोकमान्य टिळकांनी त्यांना पाठवलं. ती जी शिष्यवृत्ती आहे त्याचं नावच शिवाजी शिष्यवृत्ती आहे आणि ती शिष्यवृत्ती मिळवून सावरकर लंडनला गेलेले आहेत. आता मोदींचा काही संबंध आहे का याच्यामध्ये? तर सावरकरांना लंडनमध्ये पूर्णपणे सहकार्य श्यामजी कृष्ण वर्मा यांचं आहे. श्यामजी कृष्ण वर्मांनी इंग्लंडमध्ये राहून भारताचा स्वातंत्र्य संग्राम आणि त्याचं तत्त्वज्ञान, त्याचा विचार याचा जगभर प्रसार केला. त्यासाठी सोशॉलॉजिस्ट नावाची वर्तमानपत्र काढली, क्रांतिकारकांना आश्रय दिला. त्या श्यामजी कृष्ण वर्मांच्या अस्थी अनेक वर्ष इंग्लंडमध्ये पडून होत्या, त्या नरेंद्र मोदींनी भारतात आणल्या. शेवटी सांगायचं एकच की आपण कोणालाही त्याची योग्यता आहे नाही बघून महाराष्ट्रामध्ये जाणता राजा या उपाधीनं गौरवितो. पण नरेंद्र मोदींनी शिवाजी महाराजांची सावरकरांची तुलना केलेली नसताना देखील ती केली आहे असा खोटा प्रचार करून आपण महाराष्ट्रातलं बौद्धिक वातावरण, सामंजस्याचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न होतो. ही आजची महाराष्ट्राची अवस्था आहे. आजच्या महाराष्ट्रामध्ये सामंजस्याचा अभाव आहे. आजच्या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य संग्रामात खरोखर ज्यांनी योगदान दिले त्यांचं अवमूल्यन करण्याची स्पर्धा चालू आहे. आणि शिवाजी महाराज देखील चुकीच्या पद्धतीनं लोकांसमोर मांडले जात आहेत. त्यामुळे खरोखर आज जे महाराष्ट्रात राजकारण करणारे लोक आहेत त्यांना नक्की काय साधायचं आहे, त्यांना भारत एकसंध ठेवायचा आहे का भारताचे पुन्हा एकदा तुकडे करायचे आहेत, हा एक फार मोठा प्रश्न या निमित्तानं मला लोकांसमोर विचारार्थ ठेवायचा आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.